मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आज नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात दत्ताचे दर्शन घेतले. यावेळी शेकडो मराठा समाज बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांचे नृसिंहवाडीत आगमन होताच जल्लोषी स्वागत केले. जरांगे हे बेळगाव येथील एका कार्यक्रमानिमित्त कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी जरांगे पाटील म्हणाले, कोणत्या उमेदवाराला पाडायचे हे मराठा समाजाने ठरवले आहे. आम्ही अद्याप कोणालाही पाठिंबा दिला नाही. मराठा आरक्षण लवकरात लवकर मिळावे यासाठी दत्त महाराजांनी सरकारला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना मी नृसिंहवाडी येथे केल्याचे असल्याचे सांगितले. यावेळी नृसिंहवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच धनाजी जगदाळे, मराठा ठोक मोर्चाचे सागर धनवडे, माजी उपसरपंच अनंत धनवडे, शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती अर्चना धनवडे, माजी देवस्थान कमिटी अध्यक्ष शशिकांत बड्ड पुजारी आदी उपस्थित होते. Live Marathi साठी शिरोळहून सुभाष गुरव.